नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे कालचा दिवस जो होता तो महाराष्ट्रभरात गाजला. मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघाले, ते सागर बंगल्यावर येणार होते, मात्र रात्रीतून बऱ्याचशा घटा घडामोडी घडल्या आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा antarwali सराटीमध्ये गेले. मात्र आपलं उपोषण आंदोलन चालूच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार शशिकांत शिंदे. शिंदे साहेब, तुमची स्क्रिप्ट वाचतात मनोज जरांगे. भाजपने काल स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी थेट सांगितले की जे sharad पवार म्हणत होते, जे राष्ट्र म्हणजे उद्धव ठाकरे म्हणत होते, तेच आता जरांगे पाटील बोलतात.
नाही, हे कालच अचानक यांना साक्षात्कार कसा झाला मला कळत नाही. इतके दिवस ज्यावेळेला मुख्यमंत्री आणि सरकारचे सर्व सहयोगी मंत्री त्यांच्याशी चर्चा करत होते, शासकीय अधिकारी चर्चा करत होते, मुख्यमंत्री स्वतः तिथे गेले होते, दोन वेळाला गेले होते, विजयाचा गुलाल उधळून आले आणि त्यावेळेला त्यांना त्यावेळेला पवार साहेबांनी त्यावेळेला उद्धवजी ठाकरे आठवले नाही. आज ते बुमरँग आपल्यावर होते म्हटल्यानंतर त्यांनी त्याच्या पद्धतीचा आरोप करणं हा बालिशपणा आहे. खरं म्हटलं तर सरकारचं अपयश आहे. एखादं आंदोलन कशा पद्धतीने हाताळावं यामध्ये एक वाक्यता नसल्यामुळे श्रेयवादाच्या ह्या लढाईमध्ये हे आंदोलन भरकटलं गेलं आणि आंदोलनाच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य मराठा समाज असेल आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आणि मराठ्याच्या या आंदोलनासाठी अनेक वर्ष उपोषणाचं या आंदोलनात तीव्रतेने मनोज मनोज जरांगे पाटलांना फसवलं अशा प्रकारची भावना निश्चितपणाने झालेली आहे.
काय वाटतं तुम्हाला, ज्या पद्धतीनं अचानकपणे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आवाज उठू लागलेत, अजय महाराज बारसकर असतील, ते तर आपल्या सातारा तुमच्या भागातले आहेत, त्याच्यानंतर एक महिला आहेत पुण्यातल्या, त्या बोलतायत, आज काल अजून कोणीतरी बोललं, अचानकपणे हे आवाज निघू लागल्यामुळं शंका उपस्थित होऊ लागली.
नाही, एक असं आहे की दोन हेतू होते. आंदोलनाच्या बाबतीमधला निर्णय काय घेणार हे स्पष्ट शब्दामध्ये सरकारने मनोज जरांगेंना सांगणं गरजेचं होतं. दुर्दैवाने ते सांगितलं गेलं नाही. त्यांना सांगितलं, त्यांनी मागण्या केल्या, त्यांना सांगितलं की हो आम्ही ते करून देतो, तशा प्रकारचे आदेश काढले. नवी मुंबईला स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री आले तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्री नव्हते. आता उपमुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांवर टार्गेट केलं गेलं. आता ते करण्यामध्ये कोणाचा हात आहे ह्याचा शोध आता त्यांनीच लावावा, मी काय सांगण्याची गरज नाही.
तुम्हाला वाटतं सरकारमधलेच लोक आहेत का त्याच्यामध्ये?
शंभर टक्के यामध्ये शंभर टक्के आपापसातल्या ह्या श्रेयवादामुळे हे करण्याचा प्रयत्न झालेला आहे. दुसरी गोष्ट, आता अशा प्रकारचा आरोप आपण आपल्याला कल्पना असेल, मराठा समाजाला कुठल्या ह्याच्यातून आरक्षण द्यावं हे पहिल्यापासून शासनाच्या वतीने क्लिअरिफिकेशन केलं गेलं नाही. ओबीसीच्या याच्यातून कोट्यातून देणार का ते जर पहिलं सांगितलं तर का आम्ही ओबीसीच्या कोट्यातून देणार नाही, मराठा आरक्षण जे आहे हे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तसं देऊ, हे पहिल्या प्रथम जर सरकारने सांगितलं तर त्या आंदोलनाला कुठला तरी एक बेस राहिला असता. परंतु त्यावेळेला असं कुठल्याही प्रकारचा वक्तृत्व केलं नाही. एका बाजूला ओबीसी नेत्यांच्या बाबतीमध्ये तीव्रता होती, त्यावेळेला शासनाने भूमिका घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री भूमिका घेऊन ते मिटवण्याचा गरज होते, पण हे झुंज लावण्याचा प्रयत्न झाला हा राजकीय डावामध्ये.
बिचारा मराठा समाज भरकटला गेला, ओबीसी समाज भरकटला गेला. मी आपल्याला सांगतो, आपल्याला कल्पना असेल की पूर्वी मराठा आंदोलन फार मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यावेळेला सुद्धा जे समन्वयक होते त्यातली काही मंडळी परत सरकारच्या बरोबर गेली होती. म्हणजे आंदोलनामध्ये नेत्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होणं हे नियम नियमित आहे. योगायोग कसा आहे, आता कालच्या आंदोलनामध्ये जरांगे पाटील प्रामाणिकपणाने उपोषण करत होते, ते आंदोलनाला त्यामध्ये त्यांनी इतके दिवस उपोषण केलं ना प्रामाणिकपणाने, मग ते उपोषण केलं, समाजाचा पाठिंबा मिळतोय. जे कालपर्यंत होते तेव्हा ते बोलले नाही, सरकार त्यावेळेला बोललं नाही, आणि कालच्या आंदोलनाच्या नंतर लगेच एक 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 जण घेऊन ते अशा चुकीचे करतात असं सांगणं बरोबर नाही. शेवटी समाज हा नेहमी प्रामाणिक असलेल्या माणसाच्या पाठीमागे उभा राहतो आणि तशा पद्धतीने सरकारने जी काय आता ही लोक पुढे आणलेली आहेत, मी म्हणत नाही कदाचित त्यातल्या काही गोष्टी खऱ्या असतील नसतील, त्यांचा त्यांना भाग आहे, परंतु ज्या पद्धतीने आता नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होता, आता मला कळलं की संचारबंदीत लागू केलेली आहे आणि लाठीचार काही ठिकाणी करण्याचा प्रयत्न आला. मला वाटतं की त्याचा परिणाम लोक आज बोलत नाही, पण तो निवडणुकीच्या वेळेला निश्चितपणाने पाहायला मिळेल.
निवडणुकीच्या पाहायला मिळालं असं तुम्ही म्हणताय, पण आत्ताची सिच्युएशन आहे, तुम्ही मंत्री राहिला, तुम्ही वरिष्ठ नेते आहात, सरकारनं एका प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक वेळेला गोलपोस्ट चेंज केले. म्हणजे आधी म्हटले मराठवाड्यापुरतं द्या, नंतर म्हणले सर सगळ्यांना द्या, मग म्हटले सरसकट द्या, मग म्हटले सगळ्या सोयऱ्यांना द्या. सरकारनं एका प्रकारे जी गोष्ट होऊ शकत नाही किंवा जी गोष्ट अवास्तव मागणी मान्य केली असं तुम्हाला वाटतंय?
बघा, मी तुम्हाला सांगतो, ही वस्तुस्थिती आहे की मनोज जरांगे पाटील आज अनेक वर्षापासून मराठवाड्याच्या त्या निजामाच्या नोंदी असतील किंवा त्या ठिकाणच्या सगळे सोयऱ्यांचा विषय नंतर आला, ओबीसीतून द्या वगैरे हा सगळा विषय झाला होता. सरकारने ते मान्य केलं, मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं, मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी उपोषणाला जात होते, इव्हन निवृत्त न्यायाधीश होते ते पण गेले, त्यांनी जे जे मागणी केली ती मान्य केली. ही तर वस्तुस्थिती आहे ना. मग ती मागणी मान्य केल्यानंतर आता ह्या सर्व घडामोडी झाल्यानंतर आज आंदोलन का एकदम उलट झालं, मला त्याचं उत्तर सरकारने द्यावं. दुसरे आरोप करून फायदा नाही ना. तुम्ही आरोप काय करता, ह्याच्या पाठीमागे आता पवार साहेब, ह्याच्या पाठीमागे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. हे हे मला माहिती आहे की ज्यावेळेला आम्ही बैठक होती, नाही नाही असं आहे, आता तुतारी असं आहे, तुतारीचं चिन्ह जे आहे ते ओळख आहे रणशिंगाची आहे.
तुमची तुतारी त्याच्या मागे असं म्हणताय ते, त्या तुतारीतनं त्या तुतारीतनं मनोज जरांगे पाटलांचा आवाज येतोय.
रणांगणामध्ये तुतारी वाजल्यानंतर सैन्य त्या ठिकाणी लढत होतं. आता ही तुतारी सगळ्यांच्या लढणाऱ्या लोकांच्या बरोबर आहे असं जर कोण म्हणत असेल तर योगायोग आहे. खरं तुतारीचं रणशिंग फुकून जर मराठा समाजाला कुठल्याही याला धक्का न लावता आरक्षण मिळत असेल तर आमचा आनंद आहे. आज मला प्रामाणिकपणाने सांगावं लागतं, ज्यावेळेला पक्ष बैठकी होतात त्यावेळेला पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की राज्य सरकारने जी भूमिका घेतली, इव्हन कमिटीच्या बैठकीमध्ये पवार साहेब होते आणि त्यांनी सांगितलं की सरकार जे धोरण घेईल त्याला आमची मान्यता आहे. एवढं प्रामाणिकपणे बोलल्यानंतर आज अचानक प्रमाणे असं करणं, माझं आजही म्हणणं आहे, त्यामध्ये पूर्णपणाने सरकारमधली असलेली एक वाक्यता ही नसल्यामुळे या सर्व गोष्टीच्या पाठीमागं श्रेयवाद फक्त नडला आणि त्या श्रेयवादाचा खापर आता विरोधकांना फोडू नये.
तुम्हाला असं वाटतंय की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांमधल्या वादामुळे हे मनोज जरांगे पाटलांच्या वरती ही वेळ आहे?
माझा उलट तुम्हाला पक्ष आहे. आता काय तुम्ही त्याचा शोध लावा, मी म्हणतो त्यात जर तथ्य नसेल त्याचा शोध लावा. तुम्ही बघा आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री बाजूला आहे. मी राजकारण करत नाही, पण मला वाटतं ते पण मुख्यमंत्री पूर्ण हे करत होते. मुख्यमंत्र्यांचे सचिव, मुख्यमंत्र्यांचे खाजगी का हे पदाधिकारी येऊन चर्चा करत होते. जरांगे पाटलांच्यावर चर्चा जी होत होती ती त्यांची होत होती.
जरांगे पाटलांनी मर्यादा सोडली असं तुम्हाला वाटतंय का? ज्या पद्धतीने शिवराळ भाषा वापरली, ज्या पद्धतीनं भुजबळांवर बोलले, ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाबद्दल त्यांनी वक्तव्य केलं की कसं काय मिळत नाही, आमचं खातायत ही लोक वगैरे,
नाही, हे बघ, हे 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 तुम्हाला मी सांगू का, जरांगे पाटलांना मिळालेला प्रतिसाद हा फार मोठा होता. तो हळूहळू मराठवाड्यातून महाराष्ट्रभर आला. त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला नसता तर तेवढ्यापुरता मर्यादित होता. लाठीचार्ज झाला, समाजाने पाठबळ दिलं. मराठा समाजाला एक नेतृत्व पाहिजे नव्हतं जे आवाज उठवणार आणि निपक्षपणाने असावं, ते त्यांच्या चेहऱ्यामध्ये दिसलं आणि आजही लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. फक्त एवढंच आहे की आज आपण ज्या पद्धतीने आता त्यांनी इतके दिवस आंदोलन केलं की साहजिक आहे तोल धरणार प्रयत्न होणार ना, महिना महिना दोन दोन महिने घरदार सोडून जर ज्यावेळा समाजासाठी आंदोलन करणारा एखादा नेता असतो त्यावेळेला त्याची भावना तीव्र होते. हा, फक्त शब्द वापरण्याची पद्धत होती. त्यांनी काय होतं, त्यांच्या पद्धतीची सहानुभूती आणि त्यांच्या पद्धतीचा एक आपुलकी जी आहे ना, त्यामध्ये थोडासा लोकांच्या मध्ये मध्ये थोडासा विरोधाभास होऊ शकतो. त्यांनी ती काळजी घेतली तर न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका निश्चितपणे समाज त्यांच्याबरोबर आहे.
तुम्ही कुठलेही रिसोर्सेस, साधनं, पैसे मनोज जरांगे पाटलांना पुरवले नाहीत राष्ट्रवादीने आणि बाकीच्या नेत्यांनी.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आरोप तसाच होतोय.
नाही, असं आहे, शेवटी खातं त्यांच्याकडे आहे ना, <coughs> ते बोलले गृह खातं त्यांच्याकडे आहे, सगळे खाते त्यांच्याकडे आहे. असं जर असतं तर त्याच वेळेला तुम्ही विचारायला पाहिजे होतं. आता आम्ही मुंबईला, नवी मुंबईला हे केली, मदत केली. आम्ही आंदोलक म्हणून नाही केली, आम्ही लोक येत आहेत त्यांची व्यवस्था करण्याची जबाबदारी, त्या आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं.
कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की बऱ्याचशा गोष्टी आमच्याकडे आहेत, आम्ही योग्य वेळेला सांगू याच्या पाठीमागं कोण आहे.
नाही, असं आहे, लोकांना असं संभ्रमात ठेवण्यापेक्षा त्याच्याबद्दल तर सत्यता पुराव्यासकट दिली तर योग्य होईल. आता असं आहे, माझ्याकडे आता लोक आली, तुमच्याकडे लोक आली, कोणाकडे लोक आले, त्यांनी आपली भावना व्यक्त केली, त्यांनी काय विषय मांडले म्हणून पाठिंबा दिला किंवा त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती असं दाखवणं बरोबर नाही. मग माझं आत्ता सुद्धा म्हणणं आहे की मग ती सगळी चर्चा होत असताना काल परवापर्यंत का नाही तुम्ही पुढे आला, आत्ताच का बोलताय, दुसरी आजच आंदोलन चिघळल्यानंतर का बोलायला आरोप करायला लागले? त्याच वेळेला बोलायला पाहिजे होतं, आमच्याकडे पुरावे आहेत, अशा अशा पद्धतीने आंदोलनाला अशा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भूमिका जाहीर करता, असं नाही होत. आणि लोक हुशार आहेत.
राष्ट्रवादीचा मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला समर्थन आहे. ओबीसीतून ओबीसीतून आरक्षण द्या या मागणी.
नाही, एक मुद्दा आहे बघा, पक्षाची भूमिका स्पष्ट शब्दाने होते, कोणत्या आरक्षणाला धक्का न लावता त्याप्रमाणे आरक्षण द्यावं या बाबतीमध्ये आपल्या सर्वांची एकमत आहे. सभागृहामध्ये पण एकमत होतं. आता आता प्रश्न वाढवला कोणी? प्रश्न वाढवला सरकारने. त्यांनी आश्वासन दिलं, ओबीसीचं आश्वासन काय विरोधी पक्षाने दिलं नव्हतं. त्यानंतर सगळे सोयऱ्यांचं आरक्षण आम्ही दिलं नव्हतं. त्या असलेल्या सगळ्यांना जी आश्वासन दिली ती आम्ही दिली नव्हती. तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे गुलाल कोणी उधळवला? आम्ही न उधळवला, गुलाल त्यांनी उधळला. मुख्यमंत्री स्वतः गेले. आता मुख्यमंत्री स्वतः जाऊन जर तिथं त्यांचं उपोषण सोडतात, गुलाल उधळवतात आणि मग परत त्यांना फसवल्यागत होतं आणि शंभर टक्के त्यांना फसवलं, हे सर्वांनी पाहिलेलं आहे. फसवलंय फसवलं. मग तुम्ही त्यावेळेला सांगितलं असतं की नाही आम्ही देऊ शकत, आम्ही ओबीसी मधून देऊ शकत नाही, आम्ही दहा टक्क्याच्या वरती देऊ शकत नाही. तुम्ही त्याच वेळेला सांगायला पाहिजे होतं. तुम्ही त्यांचे प्रत्येक प्रश्न आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या पत्रामध्ये तुम्ही दिलेलं आहे की सगळे सोयऱ्यांना सुद्धा आम्ही देऊ म्हणून, मग तुम्ही अशा प्रकारचं पत्र दिलंच कसं? मग त्याची चौकशी करा, त्याच्यावर कारवाई करा. कसं आहे, आंदोलन चालू होतं त्याला आशा दाखवली तुम्ही आणि आता परत उलट रिॲक्शन करायचं म्हटल्यानंतर हे चुकीचं आणि त्यामध्ये सरकार पूर्णपणाने मुख्यमंत्री आणि सरकार फेल्युअर झालं असं माझं मत आहे.
तर हे होते शशिकांत शिंदे साहेब, ज्यांनी सांगितलं की सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी आपली भूमिका कालची जी आहे ती स्पष्ट केलेली. यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू राहणार आहे. आज संध्याकाळी त्यांची पत्रकार परिषद होणार आहे, त्यामध्ये ते काय भूमिका म्हणतात त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. दरम्यान जी राष्ट्रवादीची भूमिका आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.